नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Zee Chitr Gaurav पुरस्कार सोहळा साजरा होतोय आणि त्याच निमित्ताने सुबोध सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त.
दादा, रेड कार्पेटवर एंट्री घेतली आहे, पुरस्कार सोहळा आहे. मागच्या वेळी मंदिरा ताई होती, या वेळेला नाही आहे. जर एखाद्या ऍक्ट्रेसने विचारलं असतं की सुबोध तू एकटा जातोयस, कोणाला आवडलं घ्यायला, सोबत यायला आवडलं?
मी सांगितलं सोनाली बेंद्रे म्हणून.
ओके ओके हा. सो असं आहे, पुरस्कार सोहळा होतोय. सो पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने अनेक आठवणी असतात, आपले जुने पुरस्कार सोहळे असतात जे घरात रंग सजलेले असतात. एखादा पुरस्कार जो अजून जीवाच्या जवळपास जपतोय?
मला आठवत नाही तर कुठल्या सिनेमासाठीचा होता, पण कान्हा लहान होता माझा मुलगा, अगदी 4-5 वर्षाचा वगैरे असेल तो, आणि तेव्हा कुठला तरी एक पुरस्कार मला सर्वोत्कृष्ट अभिनयासाठी मिळाला होता. आणि मी वरती जात असताना तो माझ्या पाठीमागे होता, मला माहिती पण नव्हतं. तर तो सुद्धा तसाच माझ्या मागे मागे धावत आला. मी स्टेजवरती अवॉर्ड घ्यायला वळलो आणि मला कळलं की कान्हा पण माझ्या पाठीमागे वरती आला. आणि ती माझ्यासाठी खूप गोड आठवण होती आणि तो पुरस्कार ज्या कुठल्या चित्रपटासाठी असेल तो माझ्या कायम जवळचा.
नक्कीच, कारण अशा गोड आठवणी असतात त्या जमा होतात अनेक वर्ष आणि अनेक वर्ष झी सोबतचं जे नातं आहे ते अनेक वर्ष घट्ट होत चाललंय. दादा, आता एका मोठ्या टप्प्यावर आहेस तू आता सध्या. जर पुढे जाऊन आत्मचित्रपट तुझ्यावरती आला तर त्याचं नाव काय असू शकते, काय वाटतं?
करू नये लोकांनी, त्याच्यात काही ड्रामा मिळणार नाही त्यांना.
का?
<laughs> इतर अनेक लोक आहेत खूप उत्तम उत्तम काम केलेले, त्यांच्यावरती सिनेमा करा.
बरं, अजून एक प्रश्न शेवटचा, तो म्हणजे इतके ऍक्टर्स तुझे मित्र आहेत, कोणत्याही एका ऍक्टर कडून काही एखादी गोष्ट चोरायची असेल तर ती काय चोरायला आवडेल?
प्रसादकडनं मी त्याची सहजता चोरीन, भरत जाधवकडनं त्याची एनर्जी चोरीन, सिद्धार्थ जाधवकडनं त्याचं अष्टपैलुत्व चोरीन, सगळ्यांकडनं चोरीन मी. खरं तर माझे सगळेच हे अभिनेते मित्र फार उत्तम काम करतात, त्यामुळे चोरायचं म्हटलं तर मी एकाकडनं का चोरीन, मी सगळ्यांकडनं चोरीन.
सो असं आता आहे. Thank you so much दा, आणि बघूयाच आता कोणत्या तुझ्या चित्रपटाला पुरस्कार मिळतो. Thank you.
Thank you.